हॅलो फ्रेंड, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण तोंडल्याची साधी सोपी पटकन होणारी भाजी करणार आहोत. तिथे बघा, मी बारीक तोंडली चिरून घेतली. हा ओला नारळाचा चव खवून घेतला आहे. फक्त तिखट मीठ आणि ओला नारळ घालून आपण ही तोंडल्याची भाजी करणार आहोत. ही भाजी झटपट होते, टिफिनसाठी पटकन करता येते. चला तर आपण ही भाजी करायला घेऊ. इकडे मी तेल तापायला ठेवले. तेल घालते. जिरं घातलं, मोहरी घातली. ह्यात दुसरं काही घालायचं नाही, नुसती परतून तोंडल्याची भाजी पटकन होते टिफिनसाठी. ही तोंडली घालते मी त्यात. थोडंसं हिंग घालते त्यात मी चवीला. तिखट. हळद घातली, मीठ घातलं. गॅस बारीक करायचा जरा, कारण ती मऊ वाफवू द्यायची, त्याला काही पाणी वगैरे टाकायचं नसतं. अशी छान वाफवू द्यायची. आता मी झाकण ठेवते, थोडी वाफवू देते चांगली. झाकण ठेवते. बघू उघडून भाजी बघते आता मी. हे बघा, मस्त तेल सुटत चालले, वाफवते ती. आता आपण तो ओला नारळ खवून ठेवलाय तो घालू आणि परत झाकण ठेवू. ही नुसती तेलावर वाफवलेली भाजी ओला नारळ घालून मस्त लागते. परत झाकून ठेवते भाजी थोडा वेळ.
हे बघा किती छान भाजी झाली, शिजली पण. हे ते तेलातच वाफवते आणि त्यात ओलं खोबरं घातल्याने अजून त्याला छान चव पण येते. त्यात दुसरं काही टाकायचं नाही, तिखट मीठ आणि ओलं खोबरं टाकायचं. आणि अशी झटपट टिफिनसाठी होणारी तोंडल्याची भाजी कशी वाटली, आवडली तर कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.